दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रासेगावच्या मुंगसे वस्तीतील ओढ्याच्या जवळ वाडेकर यांचे शेतीत बांधावर झुडपांमध्ये एक पुरुष जातीचे अनोळखी इसमाचे प्रेत पडले असल्याची माहिती चाकण पोलिसांना मिळाली. चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता एका पुरुष जातीचे प्रेत त्या ठिकाणी त्यांना आढळून आले. त्याच्या चेहऱ्यावर मारहाण करून, जखमा करून व त्याचा चेहरा छिन्न विछिन्न केलेला होता. सदर व्यक्तीचा कोणीतरी अज्ञात इसमाने खून करून त्याचे प्रेत झुडपांमध्ये लपवले असल्याची प्राथमिक अंदाज पोलिसांनी लावला. आपली तपासचक्रे वेगाने फिरवत चाकण पोलिसांनी अनोळखी मयतबाबत माहिती प्राप्त केली असता मयत हा रासे गावातील संदीप शिवाजी खांडे यांच्या असल्याचे समजले. त्यानंतर गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली असून पोलिसांनी संशयित सुरेश मेंगाळ याने सदरचा खून केला आहे असे समजले असता तात्काळ पोलिसांनी सुरेश मेंगाळ याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्याच्या बोलण्यामध्ये वारंवार विसंगती येत असल्याने त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता मागील सहा महिन्यापासून सुरेश याचा दूरचा मामा संदीप खांडे हा छोट्या मोठ्या कारणावरून त्याला लोकांसमोर वाकडे तिकडे बोलून मारहाण व शिवीगाळ करत होता. त्यामुळे त्याने सहा महिन्यापासूनच त्याचा एकांत बघून त्याला कायमचा संपवायचा विचार केला होता व दिनांक एकोणीस रोजी संदीप याने अगोदर दारू पिले असल्याने त्याला गोड बोलून वाडेकर यांच्या शेतातल्या निर्जन स्थानी नेऊन पुन्हा त्यास दारू पाजून झोपवले व त्यानंतर तो पुन्हा गावात देशी दारू आणण्यासाठी गेला असता त्याला एक जवळचा मित्र दिलीप उर्फ टपाल हा भेटला असता तेव्हा त्याला तू मला संदीप खाडे यास मारण्यासाठी मदत करणार का असे विचारले असता तोही तयार झाला. सुरेश व टपाल हे दारू घेऊन संदीप खांडे याला झोपलेल्या झोपवलेल्या ठिकाणी गेले. टपाल याने जवळ असलेल्या लाकडी दांडकाने संदीप याच्या तोंडावर लाकडीने लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर सुरेश याने हाताने संदीपचा गळा आवळून त्याचा जीव जाईपर्यंत त्याला मारले. त्यानंतर बाजूला असलेल्या झुडपात त्याला ढकलून दिले. आरोपी सुरेश मेंगाळ यांनी चाकण पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्याकडे सदर खून केली असल्याची कबुली दिली असता त्याला पुढील तपासकामी ताब्यात घेतले आहे. तसेच गुन्हे शाखा युनिट तीन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड व त्यांचे पथकाने यातील दुसरा आरोपी दिलीप उर्फ टपाल पांडुरंग अध्यायन याला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहपोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, पोलीस आयुक्त परिमंडल तीन शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौड यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, शैलेश गायकवाड व यांचे पथकाने, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे नाथा घारगे, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जरहाड, कुंदा गावडे, गणपत धायगुडे, पोलीस हवालदार व अंमलदार यांनी केली आहे.